जुन्नर 195 विधानसभेच्या निवडणुकीची रंगत जोरदार आहे, प्रचार जोरदार सुरू आहे. मात्र वडगाव सहानी या ठिकाणी एक घटना घडली. सौ वंदना रवींद्र तांबोळी, वडगाव सहानी यांचे 70 गुंठे ऊस शॉर्ट सर्किटमुळे जळालाय, अशी माहिती जुन्नर विधानसभेचे उमेदवार आणि तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांना मिळाली. त्यांनी त्वरित घटनास्थळी भेट देऊन त्या कुटुंबाची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं व त्या ठिकाणावरून थेट महावितरणच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून त्यांनी या ठिकाणी येऊन पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याच्या सूचनाही शरददादा सोनवणे यांनी दिल्यात. आपण कितीही प्रचार दौऱ्यात व्यस्त असलो तरी माणसातलं माणूसपण जपणारा हा माणूस म्हणून शरददादा सोनवणेंकडे तालुक्यातील जनता नेहमीच पाहते. दादांनीही त्या उक्तीला अगदी जागत त्या ठिकाणी येऊन घटनास्थळाची पाहणी करून त्यांनी या कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी यासाठी अधिकाऱ्यांशी तात्काळ संपर्क केला व त्यांना कारवाई करण्याच्या सूचनाही दिल्यात. शरददादा सोनवणे यांच्या याच कामसूपणामुळे त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. जुन्नर विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. काय होईल, काय कोण निवडून येईल ही नंतरची गोष्ट, मात्र एखाद्याच्या संकटात त्वरित धावून जाणं हा त्यांचा गुण सर्वसामान्य जनतेला भावल्याशिवाय राहत नाही. पहा .comसाठी वडगाव सहानी.
शॉर्ट सर्किटमुळे झालं.
हा ना, वाईट झालं काय. आता याला काय उपाययोजना?
आता काय कारखान्यात बंद आहे.
मग आता याला काय करणार आहे?
आता गुरांना नेऊन द्यायचं.
गुरांना जाते असं.
हे असंच.
असंच मग आता कोण नेणार?
नेणारच नाही कोणी.
गुरवाल्यांना असंच न्यावं लागणार.
याच्यामध्ये आता रस नाही निघायचा.
नाही, ते आत्ताच हे करायला लागले खाली.
तो लगेच काढावं लागेल तर.
अच्छा, 72 तासाच्या आतमध्ये.
आता कारखाना चालू असत गेला असेल लगेच. पण आता
कारखाना या निवडणुकीमुळे मागं पडलं.
हा, मग ते सगळे जातं बंद असतं. ते नाही वायरी अशा खाली आहे ना.
खूप जवळ आहे वायरी.
हे कंप्लेंट केले का यांचे? फोटो काढले?
बोर्डाला गेली.
फोटो काढले का?
हो, काढ काढ. काल त्यांच्या कंप्लीट केली ते बोल नारायणगावला. ते बोलले 2-4 दिवसात आमचे अधिकारी येतील आणि मग बघू असं तसं ते काय.
काय नाव झालं नारायणगावचं?
<laughs>
आमदार शरद सोनवणे बोलतोय.
हां सर, बोला ना सर.
मी ऊस जो जळाला वडगाव सहानीला, मी तिथे आलोय स्पॉटवर, माझा प्रचार सोडून.
हो सर.
ते एवढी वायर एवढी खाली आहे, काय आपली मंडळी सुपरवायझिंग करता तो?
हो सर, बघतो सर, बघतो सर.
तुम्ही आले का? स्पॉटवाले होते तुम्ही सर?
नाही, आमचे ऑफिसर गेले होते, करून घेतो सर.
तुम्ही या, आपल्याला यांना नुकसान भरपाई करावीच लागेल. त्याचं कारण सांगतो, ही चूकच आपली आहे.
हो, करतो सर, करतो सर, करतो सर.
पंचनामा करा आणि पॉझिटिव्ह रिपोर्ट तयार करा.
हो सर, करतो सर.
आणि स्वतः जरा व्हिजिट दिलं ना तर फार बरं पडेल तुम्हाला. थोडासा अनुभव येईल की बाबा इथं काय परिस्थिती आहे, म्हणजे तुम्हाला त्या डिपार्टमेंटवर कमांड ठेवता येईल तुम्हाला स्वतः.
ठीक आहे सर. ठीक आहे, चालतंय सर.
पण यांना मदत करायची लक्षात ठेवा, कारण कारखाना बंद आहे, ऊस काही ते घेऊन जात नाहीये.
हो सर, हो सर.
मी आता स्पॉटवर आलोय, अतिशय वाईट परिस्थिती आणि ऊसाच्या हाताला लागतायत तारे आपल्या, एवढ्या खाली कशी काय आल्या या?
बघतो सर.
ठीक आहे, काळजी घ्या, मग रिपोर्ट करा.
हो सर, हो सर.
येस.